आज या कात्री ग्रामपंचायती अंगणवाडी इमारत आणि जाहीर सभा कार्यक्रम उपस्थित आदरणीय आमदार आमशादादा पाडवी, आदरणीय धडगाव तालुका नेता विजूदादा पराडके, नगराध्यक्ष धनसिंगदादा पावरा, जामसिंगदादा पराडके, रवी सर, या कात्री ग्रामपंचायती सरपंच, उपसरपंच उपस्थित आखा कार्यकर्ता पाय आणि बोहे. खरं म्हणजे हे गोगो सारखं खूप होय, परंतु वेळ अवघी हो, वेळाअभावी जास्ती लागत नाही, परंतु जे बी कार्यकर्ता काँग्रेस में प्रवेश को हा त्या कार्यकर्ता हा मनापासून आभारी, अभिनंदन. आज गेल्या पस्तीस वर्षापासून ज्या काँग्रेस पाठीशी, केसी पाडवी पाठीशी उभा राहणारा कार्यकर्ता आणि मतदार एक विनंती होय, आज येथे मोठी संख्येने उपस्थित होल्या आता पाय मा विनंती होय, केसी पाडवी कटकट ओळखीतला जे जे ओळखीत आहे त्या तुझं कोई शकता का? खरं म्हणजे केसी पाडवी गेल्या अनेक वर्षापासून आपा मतदारसंघ आमदार होतो, परंतु आज या धडगाव कडकुआ में है, कानाकोपरा बारीदरी में है, आजपर्यंत लाईट काय नाही, सडके काय नाही, काही ठिकाणी टावर काय नाही. आज अमेज विषय कोयो की या एरिया में है टावर काय ना, ज्या ज्या ठिकाणी लाईट होय ते वेळेपर लाईट ना पोचते. या कारणीभूत गेल्या पस्तीस वर्षापासून नेतृत्व करणार केसी पाडवी मापावीला. त्या काजे या एरिया या परिसरात विकास केला या त्या जे त्या आपा शिवसेना या पार्टी में प्रवेश केलो हो, नक्कीच तुम्हाला का विचार हव्या त्या परिवर्तन हव्या. त्या काजे आपा या ग्रामपंचायत सरपंच संदीप दादा अभिनंदन कहो. या नंदुरबार जिल्हा नव्हे, या धडगाव तालुका नव्हे, या पूर्ण महाराष्ट्र में है संदीप दादा जो सत्कार अभी ते बाधित रही हो कहा उत्कृष्ट सरपंच होता, त्याला सरपंच पाठीशी राहिला आपा खूप गरज आहे मापावीला. खूप काय गोगोसारखं होय, पस्तीस वर्ष जवाड्या आपा आवणाऱ्या निवडणुकी आपा गाव आपा आजूबाजू परिसर विकास काजा आपा या डाण्या वागो आमच्या दादा पाठीशी उभं राहिलो होय. या धडगाव तालुका डाह्या पाठीशी उभं राहिलो होय. आपण गाव ते दिल्ली एक कोयलो आहे मा पाहिला. आपण जर या परिसरात विकास केलोय तर ग्रामपंचायत ग्रामपंचायत सदस्यपासून जिल्हा परिषद पंचायत समिती आणि आमदार खासदार आपण गरजे आहे मा पाहिला. त्यामध्ये तुम्हा एकच विनंती कहा, आपा या परिसर विकास केलोय ते फक्त आणि फक्त आपा लेस्थानाला डाह्या पास उभं राहिलं मा पाहिला. काँग्रेस में रहते खूप काही कार्यकर्ता शिवसेना में प्रवेश करतो हा, ते कहा प्रवेश करतो मा पाहिला. या शिवसेना एकच तत्व आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. ऐंशी टक्के समाज आणि विकास पाठीशी मा पाहिला. त्याकडे तुम्हाला का विनंती आहे, एती मोठी संख्या में आवल्या तुम्हाला का कार्यकर्ता हा मतदार हो मा एकच विनंती आहे, आवणारी ग्रामपंचायत आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, आमच्या दादा पार्टी शिवसेना आणि या धडगाव तालुका डायहा विजूदादा पराडके या पाठीशी उभं राहिलो आहे आणि जास्तीत जास्त मत निवडून देता मा पाहिला. मतदान फक्त तीन महिना बाकी आहे, परंतु या परिसर विकास काजा हे मंच पर भेटला या डायहा पाठीशी उभं राहिलो आहे आणि तुम्हाला अभिनंदन सत्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.